शहरातील एका बंगल्याच्या शेजारी आमचं छोटंसं घर होतं. माझे आई-बाबा दोघेही कामासाठी बाहेर जायचे. सकाळी कॉलेज कॉलेजहून आलं की दिवसभर घरी मी एकटाच असायचो. आमचं घर थोडं उंचावर असल्याने शेजारच्या बंगल्यात कोण आलं कोण गेलं हे सारं दिसायचं. त्या बंगल्यात एक जोडपं राहत होतं. ते दोघेही एका नोकरीतून रिटायर झाले होते. ते माझ्या वडिलांपेक्षाही मोठे असल्याने मी त्यांना नाना नानी म्हणत असे. तब्येतीने दोघेही थोडे जाडच होते. नानापेक्षा नानी या वयातही दिसायला खूपच सुंदर होती. पण नानाला ती कधीच एकटं सोडत नव्हती. रिटायरमेंटनंतरचं नंतर पुरेपूर आनंद घ्यायचा असं त्यांनी ठरवलंच होतं. त्यांचा मुलगा बाहेरगावी नोकरीस होता, तर मुलगी सासरला गेली होती. त्यांच्याकडे पैशाची काहीही कमी नव्हती. आता उतरच्या उतरत्या वयाला लागल्यामुळे घरी कामं करण्यासाठी त्यांना एखादा मुलगा हवा होता. माझीही परीक्षा नुकतीच संपली होती. यामुळे माझ्या बाबांनी मला सांगितलं होतं, कॉलेजला सुट्टी आहे तोपर्यंत तू नाना नानीकडे कामास राहा. त्यांच्या या खूप आग्रहामुळे मी त्या शेजारच्या बंगल्यात नाना नानीकडे काम करण्यासाठी आलो होतो. मला फार मोजकेच काम काम असायचं. नानाला कुठे जायचं असेल तर त्यांना गाडीवर घेऊन जायचो. त्यांना काही वस्तू लागली तर ती आणून द्यायची. दवाखान्या दवाखाना गोळ्या औषधं आणायची. या कामाबरोबरच बंगल्यासमोरच्या बगीचाची काळजी मला घ्यावी लागायची. माझं काम पाहून दोघेही खूप खुश झाले होते. संध्याकाळी ते मला तिथे झोपायला सांगायचे, कारण त्यांना चोरांची खूप भीती वाटायची. यामुळे मला ते बाहेरच्या पडवीत झोपायला सांगायचे. मला वाटायचं आता त्यांचं वय झालं आहे, यामुळे ते शांत झोपतील आणि मलाही झोपू देतील. पण रात्रभर नाना नानीला रिकामं सोडत नव्हते. यामुळे शांत वातावरणात खिडकीतून मला तो आवाज आवाज ऐकू येत असे. नवीन लग्नानंतर पती पत्नी कसे वागतात त्याप्रमाणे ते माझ्यासमोर वागत होते. मीही नुकताच वयात आलो होतो. यामुळे त्यांचा आवाज ऐकून मलाही झोप येत नसायची. मला वाटायचं यांचं आराम करण्याचं वय आहे, त्यांनी आरामच करावा. पण खरा जीवनाचा पुरेपूर आनंद ते रिटायरमेंटनंतर घेऊ लागले होते. पण नानीची एक गोष्ट मला सारखी खटकत खटकत असे, ती म्हणजे ती नानांना आजोबा म्हणायची. पण ते सुरुवातीला ऐकायला मला फार विचित्र वाटायचं. पण नेहमीच ती घरामध्ये बोलत असल्याने मी देखील नानांना आजोबाच म्हणू लागलो होतो. नानापेक्षा नानी पाच वर्षांनी लहान होती. शिवाय नाना खूप थकल्यासारखे दिसायचे. यामुळे ती आपल्या नवऱ्याला आजोबा म्हणत असेल असं मला वाटू लागलं होतं. नानीचा मूड खूप चांगला असला की ती नानाला नवरोबा असंही म्हणायची.
त्यांचं हे सर्व पाहून मला वाटत असे, खऱ्या जीवनाचा आनंद तर ते दोघे घेत आहेत. एके दिवशी नानी खूप फ्रेश होत फ्रेश होती. त्या दिवशी तिने नानाला लवकरच झोपण्यासाठी नेले होते. नानाही खूप तावातावात आत गेले होते आणि मी जागा असतानाच त्या दोघांनी एकमेकांच्या इच्छा पूर्ण करायला सुरुवात केली. त्या दिवशी नानांनी कोणते कोणतं तरी औषध घेतलं होतं, यामुळे ते काही ढिले पडत नव्हते. एवढं होऊनही मला पहाटे पाच वाजता जेव्हा जाग आली तेव्हा नाना शांत झोपलेले असतानाही नानी त्यांना म्हणत होती, नवरोबा उठा आता, पहाटेचे पाच वाजलेत, आता थोडा वेळ माझी इच्छा पूर्ण करा. या वयातील त्यांची एवढी जवळीक पाहून मी विचार केला, या वयात व या वयात एवढं, मग तरुणपणात तर काय करत असतील. मलाही त्यांच्या गप्पा आणि शांत वातावरणातील आवाज ऐकायला थोडं बरं वाटायचं, पण याचा परिणाम माझ्या शरीरावर होऊ लागला होता. यामुळे पंधरा दिवसांनी मी त्या बंगल्यातील काम सोडण्याचा निर्णय घेतला. तेव्हा माझे बाबा माझ्यावर ओरडले. आणखी पंधरा दिवस राहिल्याने काय बिघडेल असं ते मला म्हटल्यावर मी म्हणालो, मला बाहेर क्लास लावायचे आहेत, यामुळे मी त्या बंगल्यातील काम करू शकत नाही. अखेर माझे माझ्या या निर्णय त्यांना ऐकावा लागला. पण बाबा मला म्हणाले, तू जाणार नसशील तर मी त्या बंगल्यात तुझे राहिलेले पंधरा दिवस पूर्ण करतो, म्हणजे एका महिन्याचा पगार आपल्याला घरात येईल. ते असं म्हटल्यावर मी बाबांना काय बोलावं आणि त्यांना त्याविषयी कसं सांगावं हे मला काहीच कळ कळालं नाही. आता माझ्या माझ्याऐवजी बाबा त्या कामावर जायचे खरे, पण एक गोष्ट त्यांनी बरी केली होती, ती म्हणजे ते संध्याकाळी झोपण्यासाठी घरी यायचे. त्यामुळे त्यांना नाना नानीचं फारसं काही माहीत झालं नाही. त्यांनी पंधरा दिवस कसे तरी काढले. तेव्हा मी त्यांना म्हणालो, बाबा आता माझं कॉलेज सुरू होणार आहे, यामुळे बंगल्यात कामाला न जाता पहिल्याच ठिकाणी तुम्ही काम करा, तरच माझा कॉलेजचा खर्च भागेल. असं म्हणून आम्ही त्या नाना नानीच्या बंगल्यातून कायमची सुटका करून घेतली होती.